रिटर्न ऑर्डर डिटेल ऑर्डर प्राप्त झालेली नाही ते पूर्ण ऑर्डर वाचल्यानंतर आपल्याला डिटेल टिप्पणी त्याबद्दल करतात कमी कर, असं आहे कल्याण इनोसेंट लाईफ लॉस्ट झालेली आहे क्रिमिनल जस्टिस सिस्टमचे उद्दिष्ट चे, उद्दि, चे इंटरेस्ट मध्ये त्यांना बाहेर राहणे उचित नाही आहे आणि त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी हीच आमची भूमिका प्रथम दिवशी होती अपील जे रिव्हिजन आम्ही केले होते त्यामध्ये आमची हीच भूमिका होती आणि पोलिसांना यश मिळालेली आहे संभ्रम मध्ये क्लिअर आहे तीनशे चार अ एक रॅशन नेग्लिजंट ऍक्ट आहे ज्या तीन वर्षाची शिक्षा आहे आम्ही प्रथम दिवशीच या केसमध्ये तीनशे चार लावलेले आहे जे कल्पेबल होमिसाईड नॉट अमाऊंटिंग टू मर्डर आहे ज्यामध्ये हे अनदेखानी चुकीने ही गलती झाली अशा नाही आहे ही फुल नॉलेज मध्ये झालेली आहे की ते एक जुवेनाईल महाग गाडी घेऊन नॅरो स्ट्रीट मध्ये दारू पिल्यानंतर एक ब्रेथ टेकिंग एक भरगाव चालवत आहे या ऍक्टनी गुन्हा होतील लोक मरतील याची फुल नॉलेज मध्ये आरोपी करून ही कंडक्ट झालेली आहे म्हणून तीनशे चार ज्यामध्ये दहा वर्षाची शिक्षा आहे हीच कलम आम्ही प्रथम दिवशी संडेला लावली होती आणि ही एक नॉर्मल फेटल ऍक्सिडेंट तीनशे चार अ ची वेलेबल ऑफेन्स आम्ही लावलेली नव्हती आम्ही तीनशे चार नॉन वेलेबल दहा वर्षाची शिक्षा असलेली कलम लावली होती बाल न्यायालयाने जो काही निर्णय दिला त्याच्यावर कोणी पोलीस समाधानी आहे त्याचं त्यांना जे काही अपेक्षित होतं ते निर्णय आम्हाला हेच अपेक्षित होता प्रथम दिवशी पासून हीच अपेक्षित होता की त्यांना एडल्ट म्हणून ट्रायल करायची प्रोसिजर सुरू करावी आणि जोपर्यंत ते प्रोसिजर पूर्ण होत नाही तोपर्यंत ऑब्झर्वेशन होम ला पाठवण्यात आली दोन्ही गोष्टीवर आज आम्हाला यश मिळालेले आहे आम्हाला पूर्णपणे त्या विषयावर टिप्पणी करणे संयुक्तिक नाही आहे परंतु द एंड, एंड रिझल्ट हे आहे की त्यांना ऑब्झर्वेशन होम ला पाठवण्यात आलेली आहे जे ते फ्री सारखे रस्त्यावर फिरत होता त्यांचे लिबर्टी कटेल करण्यात आलेली आहे आणि त्यांना ऑब्झर्वेशन आतापर्यंत आलेली नाही परंतु आम्ही परत आपल्याला रिपी, रिपीट करतो ब्लड टेस्ट रिपोर्ट आमच्यासाठी महत्वाची नाही आहे इन्स्पाइट ऑर डिस्पाइट ऑफ द ब्लड टेस्ट रिपोर्ट आमचे म्हणणं आहे की ते ते नॉलेजमध्ये होता ते काही मध्यचे इन्फ्लुएन्स मध्ये असताना त्यांच्याकडून हे गैर गैरसमजती ही घटना घडली अशा नाही है ते मध्य पीला त्यांना फुल नॉलेज होती ते फुल सेंसेस मध्ये होता की त्यांचे कडून हे गुन्हा घडू शकते आणि लोकांची जीव जाऊ शकते हीच आमची केस होती आणि आमची केस वॉटर टाईट आहे ही मी जबाबदारीने आपल्याला सांगतो तुम्हाला आव्हान असणार आहे कारण न्यायालयाने काय आदेश दिलेले आदेश की तुम्हाला हे सगळे अपघात पुरावे लागतात पूर्तता करावी लागते शंभर टक्के पुरावा मोठ्या प्रमाणात कोला करण्याची प्रक्रिया सुरू आहे आम्ही टेक्निकल वर आमची भर आहे आम्ही वॉटर टाईट केस तयार करू जरूर जरूर करेन जरूर करेन अजून एक प्रश्न विशाल अग्रवालना देखील तीन दिवसांची पोलीस काय अपेक्षा आहे बरोबर आहे त्यांच्याकडून आम्ही एव्हिडेन्स कलेक्ट करत आहे काय घटनाक्रम झाला त्या दिवशी कसे काय त्यांनी एक बिना नंबर प्लेट गाडी महागाडी एक जुवेनाईल ला पैसे दिले पैसे पुरवले त्यांना पब पार्टिंग करणे जाऊन दिले पण त्यांनी जुवेनाईल योग्य केअर ठेवला नाही म्हणून त्यांच्या विरुद्ध एविडेंस गोळा करण्याचे प्रकार सुरू है. थैंक so, यू